कॅमेरा कोण दाखवतो हा मोर ब्रँड दाखवतो आणि नंतर चालू करा पहिलं तुम्ही.
हे गार गार.
मित्रांनो, जे बीडचे आपले विनर होते संघर्ष, त्यांच्याकडून आपण एक रुपया घेऊन त्यांना आपण हॉटेल कुंडलिकाला जेवायला घेऊन गेलो होतो. तर जेवण वगैरे सगळं व्यवस्थित झालं. आता त्यांना आम्ही सोडले. आता नेक्स्ट एका ठिकाणावरून मला तुळजापूर इथल्या हॉटेल मातोश्री पॅलेसवरून एक आमंत्रण आलंय त्यांचं की बाबा आम्ही एक ऑफर ठेवलेली आहे की महिन्याभर जे त्यांच्याकडे कस्टमर जेवणासाठी त्याचं नाव ते एका चिठ्ठीवर लिहून घेणार, नाव, नंबर, त्यांचा पत्ता आणि एका बॉक्समध्ये टाकणार आणि महिन्याच्या शेवटला त्या बॉक्समधून एक चिठ्ठी काढली जाईल आणि त्या चिठ्ठीवर ज्याचं कोणाचं नाव असेल त्याला ते बुलेट गाडी एकदम फ्रीमध्ये देणार. तर आता मित्रांनो मी तिकडे चाललोय. जर ह्या महिन्यामध्ये तुम्ही देखील तुळजापूर साईडला कुठं जाणार असाल तर हॉटेल मातोश्री पॅलेसला शंभर टक्के व्हिजिट करा, कारण अशी ऑफर मी आतापर्यंत कुठं पाहिली. खाऊ पिऊ आईस करू और मर जाऊ मित्र. मस्त एन्जॉय करीत करीत जातो आम्ही लाईफमध्ये. जे करायचं, जे पॅशन आहे, आवडी निवडीच आपल्या बाहेर. चाललो दादा तुळजापूरला, जसं की तुम्हाला सांगितलं. आणि पाठीमागं आमचा झोपाळ एडिटर झोपलेला आहे बघा, दाखव रे त्यांना. बघा काय झोपलाय, नुसतं खातोय आणि झोपतोय. कामच आहे आपलं, खायचं प्यायचं, आईस करायचं आणि मरायचं. मरायचं तर नाही आताच.
आता कुठे मरतो थांबणार, आता कुठे मरतो?
डायलॉग आहे आपला. हा आता नाही मरत, आता हायवेला आहे. मरायच्या गोष्टी कॅन्सर. खाऊ पिऊ आईस करू फक्त आता. हे आम्ही खातोय काय रे,
वल्ले खजूर.
वल्ले खजूर वडवणीमधून घेतले होते आम्ही अर्धा किलो. खातोय मग संपत नाही का, भारी लागतो ते बघा. एवढं खाल्लं.
अजून एवढं बाकी आहे.
आ मातोश्री हॉटेलला बुलेट बुलेट ऑफर आहे. लागला तर लागला आपला नंबर, बघू ना काय विषय तेव्हा. आज मायला काय जातंय आपलं. आज आणखीन वेगवेगळे ऑफरवाले हॉटेल बघू आपण पुढं, जेणेकरून तुम्हाला पण येता येईल.
वातावरण लय भारी आहे.
आणि तुम्ही आता वातावरण बघा, वातावरण दाखव.
छान झाले वातावरण.
हम्म मौसम आहे मस्त ना.
बरोबर.
पुढचं नाही बोलत,
येत पण नाही.
पुढचं येत पण नाही मला.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता कसलं जबरदस्त वातावरण आहे. रस्ता डोंगर डोंगर कोरलेले आहेत आणि त्याच्यामधून एकदम जबरदस्त असा हायवे बनवलेला आहे. कसला व्ह्यू दिसतोय डेंजर बघा. वरती शेळ्या चारतात आहे लोक, खालून सगळं कोरलेलं आहे. वातावरण कसं झालं एकदम, म्हणजे पावसाचं वातावरण नाही पण छान वाटतं नाही का. बघा गाड्या विड्या, हायवे बिवे, डोंगर बिंगर, झाडं झुडपं, रस्ते, बराचसा अनुभव येतो. एखाद्या ठिकाणी जायचं म्हणलं की रस्त्यामध्ये भरपूर अनुभव येतात. त्याचा अनुभव तुम्हाला ह्या पार्टमध्ये मी शेअर करण्याचा प्रयत्न करतोय की आम्ही घरून निघेपर्यंत हॉटेलला पोहोचूस तर काय करतो हे सगळं तुम्हाला ह्या पार्टमध्ये भेटेल. कसं आहे वातावरण, हा आहे का नाही मस्त. मित्रांनो, आमची आहे ना गाडी सीएनजी आहे, सीएनजीच भेटत नाही, पेट्रोल टाकून चालवायला लागतं. एक व्हिडिओ आठवतो नाही का, ते नगरची पोर आहे बघा, त्यांचा एक व्हिडिओ आहे, त्यामध्ये ते बघ फिरायला जातात नाही का, आणि त्या कॅन्डच घेऊन बसतो सीएनजीचा.
हा.
त्याच प्रकारची गंमत झाली. ते बीडला आलो होतो तर मला माहित नाही ते सीएनजी कुठे आहे काय, एक कळलं होतं की आहे म्हणून, पण नाही भेटलं मला. आता काय पेट्रोल टाकलंय आम्ही आल्यापासून फक्त कुठून हा कारेगाववरून आमच्या तिथून निघलो होतो ना, शिरूरमध्ये भरला होता मी सीएनजी, त्याच्यानंतर पेट्रोलवरच चाललंय. तर तुमची गाडी सीएनजी असेल तर अवघडच आहे वाघांनो, कारण सीएनजी भेटणं लय अवघड आहे, दुर्मिळ गोष्ट आहे. आणि एखाद्या ठिकाणी सीएनजी जर असला मोकार गर्दी असते तिथं,
तर गर्दी असणार आता खाली हाय पेट्रोल.
एवढी गर्दी की बघायचंच काम नाही. त्यामुळे एक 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 तास लागतो, त्याच्यापेक्षा आपलं पेट्रोल टाकायचं आणि मोकळं व्हायचं निघायचं.
सीएनजी असेल का तिथं?
त्यामुळे गाडी सीएनजी असेल आणि तुमच्या डोक्यात जर हा प्लॅन असेल तुम्हाला इथं सीएनजी भेटेल तिथं सीएनजी भेटेल, तर आणखीन आपल्या महाराष्ट्रामध्ये पाहिजे तसं जसं पेट्रोल डिझेल आपल्याला भेटतंय तसं आणखीन सीएनजीचा पुरवठा होत नाही.
नाही, सीएनजीच नाही.
पण ठीक आहे.
ओ शिट.
हे बघा पुढं काय चाललंय, पवन चक्कीचा फॅन आहे वाटतं ना.
काय आहे?
हा, पाहून
हे बघा पवन चक्कीचा फॅन आमच्या डोक्यावर लय मोठा आहे.
साईडने ओव्हरटेक कर त्याला.
हा. हे बघा पवन चक्कीचा फॅन असा घेऊन जाते, जबरदस्त.
हे पाठीमाग माणूस बसलाय.
हे माणूस बसवलाय त्यांनी चेक करण्यासाठी ना. आम्ही याला हात करू.
टाइमपास.
भैया आप तुम्हारे हवाले वतन साथी हो. बघा माईक मध्ये बोलतो कार्यकर्ता, पुढं सांगायला नाही का की कसं काय चाललंय फॅन कसा नाही. बघा फॅन थोडा हलतोय, आपण कल्टी मारून नाही तर फॅन यायचा आपल्या अंगावर. भयाच्या नादात जान बचाव भागो.
जान बचाओ, जल्दी चलो.
बज गई जान.
बच गई. तू माईक घेऊन सांगतो का की हा पुढं ड्रायव्हरला?
काय तो माईक घेऊन सांगतो ना ड्रायव्हरला की भाई जे हळूहळू घे, फाटते नाही
हळू घे जरा, फाटते माझी.
<laughs>
म्हणजे हळडून हळडून काय होते ते सांगत असेल ना बाबा, इकडं चाललाय तिकडं चाललाय. बघितलं नाही का वॉकी टॉकी? वॉकी टाकी असतो मित्रांनो त्याच्या हातात, वॉकी टाकी. ते बघा आजोबा, आजोबा कसे चालले बघा.
वा,
आजोबाच्या पायाला काहीतरी झालंय.
आजोबाचे पाय बघा कसे, तरी पण आजोबा चालतात ते, स्वतःच्या पायावर चालतात ते आजोबा आता.
आज पण आजोबा स्वतःच्या पायावर उभे आहेत.
मित्रांनो तर फायनली आहे ना आम्हाला आहे ना सोलापूर हायवेला तुळजापूरला जात असताना एक सीएनजी पेट्रोल पंप भेटलेला आहे. तुम्ही पाहू शकता की इथं विक्री चालू आहे आणि गर्दी पण कमी आहे. तर खरंच आमचं नशीब चांगलं आहे की आम्हाला CNG भेटलाय.
Miracle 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 guys.
miracle हो गया येतो. आणि ते बी बहुतेक हे बघा सीएनजी वाले डॉट कॉम. तर सीएनजी चे टाके फुल करने का और तुळजापूर को जाने का. कॅमेरामॅन मला कामाला ठेवलंय तू. हे बघा आमचा कॅमेरामॅन, ह्यो कॅमेरा पकडायचा तर मलाच कामाला ठेवलं याने. माहीच परेशानी चालू आहे. हा धर आता पकड कॅमेरा तरी चालू राहू दे. किती बसल सीएनजी मित्रांनो? किती बसल?
पाचशे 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 नाही सहाशे पाचशे तर
पाच किलो.
आठशे
आताच होत आलंय.
आठशे.
आठशे बस,
आठशे.
हा.
साडेआठशे
तू किती अंदाज लावतो?
सातशे.
सातशे. तुला काय वाटतं?
नाही साडेसातशे
आठशे रुपयापर्यंत आहे.
पाचशे. हे पहिला आपला फुलाला
ब्रो चारशे नव्याण्णव रुपयाचं ऑनलाईन नाही का?
पहिला अंदाज
ऑफलाईन असल्यामुळे मित्रांनो चारशे नव्याण्णव पॉईंट तेवीस रुपयाचा बसलाय. दाखव दाखव हे दाखव ना आकडा.
पाचशे पाचशे पाचशेचा अंदाज बरोबर आला मला.
माझा अंदाज चुकीचा झालाय, कारण आपल्या पुण्यामध्ये ना ऑनलाईन पंप असल्यामुळे टाके फुल असले ना, सॉरी खाली असली तर आठशे रुपयापर्यंत बसतो. तर ठीक आहे, काय हरकत नाही, पे करू द्या त्याला मोबाईल.
आता मी जिंकलेलो आहे, आता मला आईस्क्रीम चारणार आहे.
हा
<laughs>
गाईज आपण मॅप टाकलेला आहे.
तुळजापूर किती किलोमीटर राहिले?
किती लागले मॅप मध्ये दाखव, प्रूफ दाखव, प्रूफ.
शंभर किलोमीटर शंभर.
शंभर आहे का?
शंभर किलोमीटर बाकी.
शंभर.
बघा तुम्ही एक फॅमिली आहे कसे जातात बघा. ह्याला म्हणतात खरं प्रेम. खरं प्रेम बघायचं असेल ते तुम्ही पाहू शकता. हा मित्रांनो तुम्ही पाहू शकता आता जेवण केले होते, यांना पाणी प्यायचं होतं.
आईस्क्रीम
आमचा एडिटर झोपून भूक लागली होती त्याला, लगेच आईस्क्रीम बिस्क्रीम घेऊन आला ना. हा
आईस्क्रीम आणि पाण्याची बॉटल.
तुला पाणी आण म्हणलं होतं, आईस्क्रीम बी घेऊन आला.
तू काहीतरी भेळ आणणार होता ना दादा?
कोणतं ते भेळ चांगलं नव्हतं, म्हणजे पॅकिंग पुढं होता, त्याच्यामुळे कॅन्सल केलं ते.
हा बर पाहू शकता तुम्ही हे ना नुसती मजा चालली. बसा बसा गाडीत बसा. एडिटर साहेब कोण दाखवतो तो कसा कसा हसतोय बघ ना, कसा हसतोय.
हे गार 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 झालं रे.
बस गाडी चल.
बघू शकता तुम्ही.
म्हणून म्हणतो कमेंट करा लवकर लवकर, विनर झाले तर असंच खायला भेटत.
हम्म खायला भेटतंय. तोंड दाखवते एकदा पुढचं बॅक कॅमेरा बघा. विनर झाल्यावर खायला भेटतं म्हणतोय ह्यो. याला कामालाच लावतो आता कुठंतरी पैसे.
लालच लालच बुरी बला है.
लालच बुरी बला है. तो चलो गाइस, अभी आइसक्रीम खाएंगे नहीं तर ठीक है आईस्क्रीम.
खाएंगे खाएंगे.
बाय.
हे बघा मित्रांनो, हे बघा आम्हाला कशा चिडवतात लहान लहान पोरी.
मित्रांनो, हे बघा, दिसत नाहीये पण दाखवू तुम्हाला दोन मिनिटं.
झूम कर, झूम कर. हाय, आईस्क्रीम खायची का ice cream?
ह्यो have more.
Have more brand brand.
बघू शकता तुम्ही इथं श्याम सर खाऊ राहिले.
Guys guys Shyam sir खात्यात. guys मला सर्दी झाली म्हणून यांनी आईस्क्रीम आणली, कारण मी खाणार नाही म्हणून.
Which flavour is this? American nuts.
मी खाणार नाही म्हणून आणली ना. तू भेळ आणणार होता, काय झालं?
भेळ भेळचं कंपनी मला आवडले नाही म्हणून आईस्क्रीम आवड.
हा म्हणून आईस्क्रीम आणली. तुला माहिती ना मला सर्दी खोकला लय. एडिटर आमचा आहे ना, एडिटर एडिटर जी परेशान कर रे हमें.
American nuts.
काय म्हणणं आहे, काय म्हणणं
मित्रांनो बघा तुम्ही ही आईस्क्रीम कसं खाता, तुम्हाला दाखवतो मी थोड्या वेळात.
Girlfriend girlfriend मला असं वाटतंय ज्या वयात आपल्याला गर्लफ्रेंड परेशान करायला पाहिजे
काय वाटलं तुला? हम्म तेव्हा
<laughs>
त्या वयात एडिटरनी परेशान झालोय आपण.
एडिटर परेशान कर. हा. तू तर काय खातोय बाबा, कसं वाटतंय? क्वालिटी काय वाटते तुला आईस्क्रीम?
हा मस्त आहे
क्वालिटी तर खूप छान आहे, पण तसं मला चॉकलेट फ्लेवर आवडतं.
काचवरी घ्या, काच
बघा.
काचवरी घ्या फ्लेवर एसी लावलं
सरांना नाही का चॉकलेट फ्लेवर आवडतोय, पण आमचे दीपक सर काय खाऊ नाही राहिले.
अमेरिकन. नाही मला नाही, माझा तुम्हीच खाऊन घ्या दोघ जण वाघांनो, कारण मला नाही खायचं.
नक्कीच नक्कीच शेवटपर्यंत साथ देणार.
खाऊन घ्या, खाऊन घ्या.
दीपक सर एक घास.
चलो गाईज, बहुत बडबड किया आपण आता. आता आपण आहे ना गाईज, गाईज खरंच सांगतो तुम्हाला, हे दोन आहे ना गाईज आता जेवलेले तरी पण हे खायला लागलेत गाईज. ठीक आहे गाईज, काय अडचण नाही गाईज.
साठा मोठा आहे गाईस.
साठा लईच मोठा आहे यांचा गाईज. तरी गाईज
अजून एक किलोमीटरला इथं सीएनजी लागलंय, पण सीएनजी फुल आहे.
गाईज एक पण सीएनजी भेटला नाही आणि आता काय नुसते सीएनजी भेटायला लागले. म्हणलो होतो सीएनजी भेटत नाही. हे बघा तिथं सीएनजी स्टेशन आहे, सीएनजी पण मला माहित नव्हतं. ठीक आहे, काय अडचण नाही गाईज. ठीक आहे गाईज, बस करा गाईज, खाऊन घ्या आता. तर मित्रांनो आता आम्ही पोहोचलेलो आहोत हॉटेल मातोश्री पॅलेसला. तर इथं आता आम्ही जेवण वगैरे करणार आहोत, मालकाशी चर्चा देखील करणार आहोत.
Turn left. Then, your destination will be on the left.
तर जेवणाचा Video जर तुम्ही आता पाहिला असेल, कारण जेवणाचा व्हिडिओ मी अगोदरच टाकणार आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. धन्यवाद.